नमस्कार, मी aruna chaudhari माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला साबुदाण्याचा चिवडा बनवून दाखवणार आहे जो 1 ते 1.5 महिना टिकतो. तर आता आषाढी एकादशी आहे, तर प्रवासामध्ये वगैरे आपण नेऊ शकतो. हा जो चिवडा आहे महिनाभर टिकतो. आपले वारांचे जे उपवास असतो त्यासाठी सुद्धा आपल्याला हा चिवडा खायला होतो. तर रेसिपी कशी करायची ते मी तुमच्याशी आता शेअर करते. तर इथे मी हे साबुदाणे घेतलेले आहे, नायलॉनचे साबुदाणे. तर कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये हे मिळतात साबुदाणे जे आहेत हे. शेंगदाणे घेतलेले आहे, तर तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही शेंगदाणे यामध्ये घेऊ शकता. तर हे पाव किलो साबुदाणे आहेत आणि हे वाटीभर इथे मी बटाट्याचा सुका किस घेतलेला आहे. तर वाळवणातला हा प्रकार आहे, तर तुमच्याकडे हे नसेल, नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. किंवा एक बटाटा जो आहे तो सोलून तो किसायचा, एक 5-10 मिनिटे पाण्यात ठेवून तो थोडासा एका कापडावरती 5-10 मिनिटे थोडासा वाळवून घ्यायचा आणि नंतर तो तळला तरी पण त्याचा छान किस होतो याच्यासाठी, या चिवड्यासाठी. चला तर मग चिवडा आपण बनवायला घेऊ. तर इथे कढईमध्ये तेल गरम करायला मी ठेवलेलं आहे. तर नायलॉनचे जे हे साबुदाणे आहेत हे तेलातून कधी असे उडतात, त्याच्यामुळे थोडंसं एक झाकणाचा आधार घेऊन वगैरे पण आपण हे नायलॉनचे साबुदाणे जे आहेत हे तळू शकतो. तर छान असे मस्त फुगतात, अगदी कुरकुरीत असे हे साबुदाणे होतात तळल्यानंतर. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर मी थोड्या थोड्या प्रमाणात हे साबुदाणे तळून घेणार आहे. तर या झाऱ्यामध्ये थोडेसे असे ओतून घेणार आहे, कारण तेल कधी कधी उडतं. हे तळून घेणार आहे. तेल मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल उडत असेल तर हे अशा प्रकारे झाकण आपण हे करू शकतो, धरू शकतो कढईवरती. तर साबुदाणे खूप छान असे फुललेले आहेत, तर मी हे आता काढून घेणार आहे. तर एक ना असा तडतड असा आवाज येतो, हा आवाज यायचा बंद झाला की मग साबुदाणे काढून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत ना ते कुरकुरीत होतात.
तर सर्व साबुदाणे ना तळून घेतलेले आहेत मी इथे. आता हा जो किस आहे ना, हा बटाट्याचा, हा मी तळून घेणार आहे. तर सध्या मार्केटमध्ये सुद्धा हे बटाट्याचे किस मिळतात. तर आता या उरलेल्याच तेलामध्ये ना मी शेंगदाणे तळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल ना तर यामध्ये तुम्ही काजू सुद्धा टाकू शकता. तर आता सर्व साहित्य जे आहे ना ते तळून झालेलं आहे. आता यामध्ये मी मिरच्या तळून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या तुम्ही मिरच्या घेऊ शकता, जसा तुम्हाला चिवडा तिखट हवा. तर सर्व साहित्य जे आहे ना मी हे अशा प्रकारे तळून घेतलेलं आहे. तर आता हे छान मिक्स करायचं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आणि 1 चमचा साखर बारीक वाटून यामध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर टाका. तर आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ आणि साखर टाकणार आहे. त्याआधी हे आधी मिक्स करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही 1 चमचा मी साखर घेतलेली आहे. तर तुम्हाला किती गोड हवा आहे, जास्त हवा आहे किंवा कमी, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर मी हे बारीक वाटून टाकणार आहे. तर ही अशा प्रकारे बारीक वाटलेली आहे, ती यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि आता यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेणार आहे. तर हे एवढं मी मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचापेक्षा थोडंसं जास्त.
तर छान मिक्स करून झालेला आहे. तर उपवासासाठीचा मस्त असा साबुदाण्याचा चिवडा बनवून तयार आहे. अगदी सोपा आहे, विकत आणण्यापेक्षा घरी करा, प्रवासामध्येही न्यायला उपयोगी पडतो. मुलेही खाऊ शकतात, लहान संध्याकाळचे जे छोट्या भुकेसाठी वगैरे सुद्धा तुम्ही मुलांना देऊ शकता आणि उपवासासाठी तर बेस्ट आहे. 1-1.5 महिना आरामशीर छान मस्त डब्यामध्ये हा चिवडा राहतो आणि अगदी मस्त कुरकुरीत झालाय. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे साबुदाण्याचा चिवडा घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि अजूनही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.